तर पाठीमागं आता आम्ही चेकिंग करून पुढे चाललोय. तर पाठीमागं आमच्या हे बाटल्या वगैरे जे सगळं तिथं लिहून घेतलेलं आहे पाठीमागं. आणि आता आम्ही आता इथून पुढे जाणार आहे वरती. तर ते आमची पूर्ण टीम आहे आणि पाठीमागं थोडे थांबले पुढं वरती चाललं. तर बोर्ड बघा, जंगल सुरक्षित ठेवा.
जेवण नाही आणलं तुम्ही?
बरोबर.
जय शिवराय.
जय शिवाजी. असं घनदाट असं जंगल आहे बघा हायडेन्स मध्ये. पूर्ण आपल्याशी टीम चाललेली आहे पुढं. आता आपण ह्या जंगलातून चाललोय वासोट्याच्या. तर पाठीमागे तुम्ही बघितलं तर ही आमची टीम चालली आहे पुढे अशी. तर हा असा रोड आहे पाठीमागं.
आता इथून आपल्याला अशा पायऱ्या लागलेत. तर अशा चिराच्या पायऱ्या इथं बनवलेत. तर हा बघा चिराचा दगड आहे की कशा प्रकारे तो आहे. तर आपल्याला आता हा पहिला असा ओढा लागला इथं.
मजा आली असेल. इथे बसून थोड्या वेळाने जाऊ मग पुढे वाट.
आपण आता पहिल्या ओढ्यामध्ये आलोय. तर हा ओढा क्रॉस करून आपल्याला पुढे जायचा आहे.
हे असले उंच उंच असले की नाही मग उतरायचं चढायचं लय.
पाहुण्याला ब्लॉग मध्ये घ्यायचं आहे आता. दमचक झाले पूर्ण पाहुण्याचे तुम्हाला आता
छान वाटतंय.
दमचक झाले.
हो, भरपूर चालल्यामुळं थोडासा त्रास होतोय पायाला, काही नाही.
असंच आपल्याला अजून तीन चार पॅच आहेत मोठं, ते आपल्याला कव्हर करायचे आहेत.
हो, जाऊया, बघूया, चालत जाऊया.
तर
थोडंसं शिस्ती शिस्तीनं जायचं, जपून जायचं.
सेवन्टी डिग्रीमध्ये असा पॅच आहे आणि पूर्णपणे पायऱ्या आहेत. तर पाठीमागं आमचं पाहुणं जरा थोडं दमलेत, काय अडचण नाही. एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी.
हरनाथ बाबाचे होती एकदा.
असा हा पूर्ण पॅच आहे फोर्टीमध्ये.